जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 12 जानेवारी म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती आणि त्याबरोबरच स्वामी विवेकानंद म्हणजेच आपण त्यांची जयंती युवा दिन म्हणून साजरी करतो. तर यांची पण जयंती आहे आणि जिजाऊ मासाहेब यांचीसुद्धा जयंती आहे. तर सगळ्यात जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज जिजाऊंचं पूजन करणार आहे. अभय सकाळीच गेलेला आहे कॉलेजला, म्हणजे सकाळीच ट्युशनला गेलेला आहे आणि तिकडून तसंच तो कॉलेजला जातो, त्याच्यामुळे त्याच्या सकाळी घाईच्या ह्याच्यामध्ये मी काही केली नाही. आता तो संध्याकाळीच येणार आणि मिस्टर पण गेलेले आहेत ऑफिसला, तर मी एकटीच आहे. स्वयंपाक हे सगळं काही आवरलेलं आहे. गुरुवारची पूजा पण काढूयात आणि जिजाऊ मासाहेबांची पूजा पण करूयात. Stay tune. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की मा जिजाऊंचे कार्य कशाप्रकारे आहे. ते आपल्याला जे छत्रपती शिवराय झालेले आहेत, मिळालेले आहेत ते त्यांच्यामुळेच. आणि त्यांनी छत्रपती शिवरायांना धर्माची, संस्कृतीची, राजकारणाची, ध्येयाची, साहसाची, न्यायाची, कर्माची, समानतेची, आदर्श राजाची शिकवण देणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई म्हणजेच मासाहेब जिजाऊ यांचा जयंती आहे. आणि सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊंचं जन्मस्थान आहे आणि त्या ठिकाणी तर त्यांचा सोहळा म्हणजे त्यांची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या ह्याच्या साजरी केली जाते ना की खूपच. मिस्टर तर दरवर्षी जायचे, आम्ही नांदेडला होतो तेव्हा. मुंबईला आल्यापासूनच त्यांना जाता येत नाही आहे, म्हणजे थोडंसं दूर असल्यामुळे किंवा काम असल्यामुळे. पण त्यांची मनातून खूप इच्छा असते की जायची. अरे आपल्याला जाता येणार नाही, गेल्यानंतर किती छान तिथं असं सगळं काही कार्यक्रम असतात, तिथलं वातावरण पण तसंच असतं आणि खूप लोकं पण येतात तिथं त्या दिवशी पाहायला किंवा त्यांच्या जयंतीनिमित्त.
तर मी पण एक दोन वेळेस गेलेले आहे, खूप छान वाटतं. आणि आणखीन जर कधी म्हणजे वेळ भेटला तर नक्कीच जायची माझीसुद्धा खूप इच्छा आहे. तर हा जिजाऊंचा जन्मोत्सवाचा सोहळा हा सिंदखेड राजा तिथेच नाही तर घराघरांमध्ये साजरा व्हावा असं मला वाटतं. कारण आपल्याला जे छत्रपती शिवराय मिळालेले आहेत ते त्यांच्यामुळेच, त्यांच्या शिकवणीमुळेच मिळालेले आहेत. कारण प्रत्येक आईला आपलं मूल हे खूप मोठं व्हावं असं वाटतं, पण प्रत्यक्षामध्ये जिजाऊ मासाहेबांना ते असं खरं करून दाखवलेलं आहे. तर पाहू शकता छान असं जिजाऊंचं पूजन झालेलं आहे. की त्यांचं जन्मस्थान जे आहे ते तिथं आम्ही गेलेले होतो आणि तिथं गेल्यानंतर इतके कार्यक्रम आणि इतकं छान पद्धतीने जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा केला जातो ना की खूपच. त्याच्यामुळे मी पण आज छोटीशी रांगोळी काढलेली आहे, छान असं पूजन केलेलं आहे. काहीतरी सण असल्यानंतर जसं गोड करतो ना, मासाहेबांचा जन्मदिवस पण आपण एक सोहळ्याच्या स्वरूपामध्ये साजरा करूया.
मी रवा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि खोबरं पण खिसून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आता मी करणार आहे शिरा. तर त्यासाठी अगोदर कढई गरम करायला ठेवली आणि पलीकडे शिऱ्यासाठी लागणारं आपलं गरम पाणी करायला ठेवलं. म्हणजे गरम पाण्याने शिरा एकदम छान होतो. मग तूप टाकलं आणि तूप गरम झाल्यानंतर रवा टाकला आणि रवा एकदम छान असा 5 ते 7 मिनटं भाजून घेतला, म्हणजे खमंग त्याचा वास येतो तेव्हा शिरा एकदम छान होतो. आणि रवा चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकून घेतलं आणि त्याला चांगल्या प्रकारे हलवून त्याच्यानंतर मी साखर टाकून घेतली. आणि आता 2च मिनटामध्ये आपला तयार होणार आहे मस्त असा शिरा. पटकन असा शिरा मस्त झालेला आहे. प्लेटमध्ये घेऊन मी त्याच्यावरती खोबरं टाकून घेतलेलं आहे. आणि आता चला आपण ज्यांच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे त्यांना ठेवूयात आणि पाणी पण ठेवलेलं आहे.
जिजाऊंचं पण पूजन झालेलं आहे आणि देवाला पण नैवेद्य दाखवलेला आहे. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.